भरती
आदिवासी के हित की बात करेगा, वही राज्य पे राज करेगा.
अरे झिरवाळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे झिरवाळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे झिरवाळ साहेब आगे बढ़ो. सर, पहिल्या प्रथम मी सर्व आजी माजी आमदार, खासदार, मंत्री महोदयांना धन्यवाद देतो की आपण सर्वजण एकत्र आलात, याबद्दल तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्वांना सलाम करतो. आणि निश्चितपणे गावित साहेब तुम्ही आलात, तुम्ही आमचेच आहेत, परंतु तुम्ही ठरवा, पिचड साहेब आपले सर्व ज्येष्ठ आहेत, तर तुम्ही कोण चार पाच लोक जायचे जा, परंतु माझ्या माहितीप्रमाणे बुवा छोटीशी माहिती एक लहान पण मोठा घात होतो, पण झिरवाळ साहेब इथं समजायला ते मुख्य आहेत, त्यांना इथं राहू द्या आणि पिचड साहेब सारखे ज्येष्ठ माणसं.
झिरवाळ साहेबांना येऊ द्या तिथं.
मग ठीक आहे, तुम्ही ठरवलं ठीक आहे, पण तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
आम्हाला बाहेर
किती मिटिंगा झाल्या?
नाही, तुमचा डिसिजन झाला. यस, डिस्कस करा सर तुम्ही.
आमचा जो विरोध आहे धनगर समाजाला नाही, धनगर समाजाला आरक्षण द्या, मात्र आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता इतर समाजाला तुम्ही आरक्षण द्या, अशी भूमिका आदिवासी समाजाच्या नेत्यांनी मात्र कोणताही तोडगा सरकार पातळीवरती निघत नसल्यामुळे आता सर्व पक्षीय आमदारांना, जे आदिवासी आमदार आहेत त्यांना आता सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करावं लागते. त्याचसोबत आपल्याला माहिती की या आंदोलनामध्ये बरेच असे आमदार आहेत जे सत्ताधारी आमदार आहेत, त्यांनी मात्र आता आपण बघतो की सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे. नरहरी झिरवळ यांच्या नेतृत्वाखाली
सध्या आपण पाहू शकतो की आदिवासी समाजातील सर्वच पक्षातील लोकप्रतिनिधी जे आहेत ते आता आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहे. पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू करावी अशी प्रामुख्याने मागणी जी आहे ती या सर्वच आदिवासी लोकप्रतिनिधींची आहे आणि त्याचसोबतच धनगर समाजाला आदिवासी कोट्यातून आरक्षण देऊ नये अशी प्रखर भूमिका जी आहे ती घेतलेली असल्याचं पाहायला मिळतं. नरहरी झिरवळ असतील, सुनील भुसारा असतील, किरण लहामटे असतील, त्याचसोबतच इतर अनेक लोकप्रतिनिधी मंडळी जे आहेत ते आंदोलनाला या ठिकाणी बसलेले आहेत. आपण या सर्वच लोकप्रतिनिधींशी चर्चा करणार आहोत की का काय यांच्या नेमकी नक्की भाव भावना आहे, कारण की आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित तुम्हाला थोड्या वेळात भेटायला येणार आहे सरकारी शिष्टमंडळ, काय मागणी आहे?
त्याच्यात.